तर मग मंडळी, वाढदिवसाची मजा बघूया. मुलीने पुरणाची पोळी केली, सुनबाईने केक केला. कवितांच्या ग्रुपवर कविता येत आहेत. प्रमिलाचा आज वाढदिवस, लाभे सौख्य तुम्हा या जीवनी, क्षण आनंदाचे आपणास लाभो, हीच हार्दिक शुभेच्छा मनोमनी. उपक्रम प्रमुख सौ प्रमिलाताई, निर्मल समूह चालवतात छान, सुस्वभावी गोड प्रेमळ श्रद्धावान, सुस्वभावी गोड प्रेमळ श्रद्धावान, देतो आदरयुक्त हाच ताईंना मान. देतो आम्हा कौतुकाची देती आम्हा कौतुकाची थाप, लेखणीसाठी देती सन्मानपत्र, साहित्याच्या खऱ्या सेवेकरी सर्वांसाठी मानाचे प्रमाणपत्र. सुप्त कलागुण विविध पैलू साहित्यिक मंच गाजवतात, कर्तृत्वाची दाही दिशा कीर्ती सगळ्यांचे मनोबल वाढवतात. आजच्या विशेष दिनी प्रार्थना, मनोरथ व्हावे सर्व हे सफल, वाटचाल चाले प्रगतीपथावर, स्वप्नांची पूर्ती व्हावी ही सकल. समूहाद्वारे आज अभिष्ट चिंतन सर्वांच्याच काव्यातून उतरले, मिळवली साहित्य क्षेत्री स्थान, आदर्श प्रमिलाताई समूहास लाभले, आदर्श प्रम प्रमिलाताई समूहास लाभले. वैशाली यादव, मुंबई. अरे वा वा, खूपच छान. मनापासून धन्यवाद ताई. शांत संयमी मन जपणारी, सदैव स्वतःचे मन रमणारी, अन्नपूर्णा परिपूर्ण गृहलक्ष्मी, कायम दुसऱ्यासाठी जगणारी. क्षण आनंदाचा अखंड राहो, निरंतर भक्ती रसात नाहून, सदैव हातून समाजकार्य घडो, साहित्यातून उजळून द्या जीवन. सुमती प्रवीण नलावडे, पुणे. अरे वा वा, मनापासून धन्यवाद ताई. आज देऊया शुभेच्छा आपण प्रमिला ताईंना त्यांच्या प्रकटदिनी, आयुष्य वाढून लाभो त्यांना आज त्यांच्या जन्मदिनी. सुख समृद्धी लाभो तुम्हा सतत भविष्यात पुढे पुढे, सप्तरंगात नाहून जाऊ दे कीर्ती तुमची चहूकडे. अरे बापरे. उजळून टाकू दाही दिशा साहित्यिकांच्या लेखणीने, सहकार्य लाभेल आम्हा प्रमिलाताई तुमच्या मदतीने. असाच राहू द्या स्नेह तुमचा कायम आमच्या सर्वांपरी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा असू द्या प्रेम सर्वांवरी. बाळासाहेब रोहकले. अरे वा वा, खूपच सुंदर. मनापासून धन्यवाद दादा. दिवसामागून दिवस येतात, आनंद उत्सव देऊन जातात, मनामनात भरून येत राहतात, मनोभावे त्याला नमन करतात. आनंदाला पारावार नाही राहत, सुखदुःखात करावे गुणगान, सर्व काही करावे मनात जतन, त्याने होत राहते मन प्रसन्न. चालता बोलता छंद छान, कसे आवरू मना तूच सांग, भल्या भल्यांचे केले खूप हाल, करून घ्यावे सुखात मनगान.
<clears throat> मनमांग. करा नित्य आनंद उत्सव भारी, मन ठेवा नीट विचार करून शांत, मनमनी करा विचार भरपूर, तोच ह्या जीवनात महंत. पूजाताई पाटील, खरंच खूप छान उपदेश केलात, खरंच मस्त, मनापासून धन्यवाद. सर्वांसाठी असा खास आला दिन सोनियाचा, नवीन सुरुवात अशी अनेक क्षण आनंदाचा. आनंदाच्या या क्षणांनी जीवनच बदलते, आप्तेष्टांच्या सोबतीने छान जीवन रंगते. येता आनंदाच्या सरी वाटे मनात आन आनंद मनाला, छान सुखद क्षणांनी येई अर्थ जीवनाला. सुंदरशा जीवनात जपू मौल्यवान क्षण, मनी कदापि नसावा आता कोणताही पण. लाभलेल्या आयुष्यात नको मनी भेदभाव, हेवे धावे विसरुनी हृदयात प्रेमभाव. पडू नये विसर आनंदाच्या या क्षणांचा, तोची असे जीवनात दिस हा आनंदाचा. क्षण येणारे सुंदर घ्यावे सदैव जगून, दिस जाई आनंदात एक संगती राहून. विनायकराव कृष्णराव पाटील, खरंच खूप सुंदर. विनायक दादा, मनापासून धन्यवाद. दिन आनंदाचा आला दिवस वाढदिवस तो क्षण, करूया साजरा प्रेमाने उल्हासित झाले मन. साहित्यात अग्रेसर आहेत सत्यवचनी, क्षण आनंदाचे सुखी आहेत जीवनी. कवयित्री गौरव कणखर स्वाभिमान, लेखनात तरबेज वाटे सर्वांना अभिमान. सौ प्रमिलाताई दीर्घायू हो, तुम्हा देतो अनंत शुभेच्छा. साहित्य कार्य जोमाने करा, वाढदिवस दिनी आमच्या सदिच्छा. अरे वा वा, श्रीनिवास असलेकर, खूपच सुंदर, मनापासून धन्यवाद दादा. क्षण आनंदाचे शीर्षक आहे सुखाचे धागे. जीवन जगता जगता क्षण आनंदाचे टिपावे, हिंदोळ्यावर झुला झुलत उंच उंच आकाशी पाहावे. जीवन सरिता मनाची निर्मळ नात्याची गोडी, सुखदुःख गुंफुनी जीवनी सुखात राहो नित्य जोडी. जीवन जगता जगता संकटाला सामोरं जावं, विश्वास चित्त खंबीरपणे हळूच सुखाच्या धागे विणावे. साथ तुझी सात जन्माची अशी प्रेमळ सहवासाची, दुःखाच्या वाटेवर झालर अंथरली हळव्या प्रेमाची, हळव्या प्रेमाची. सुलभा भोसले, शिर्डी. अरे वा वा, खूपच सुंदर, मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. किती छान हो, खरंच किती अगदी माणसाला अगदी हे करून टाकतात हो. इतके सुंदर कवी आमचे, खूपच छान. उदंड आयुष्य लाभो तुम्हाला, प्रत्येक सुखाने पायाखाली गुलाब व्हावे. जीवनात प्रत्येक सुखाने एवढे लहान व्हावे, मिळावे सर्व काही जे जे तुम्ही मनी धरावे. प्रत्येक यशानं तुमच्या मस्तकी ताज व्हावे, प्रत्येक शब्दाने तुमच्या मैफिलीत गीत गावे. सूर त्या गीतांचे दूर दूर जावे, आनंदाने तुमच्या अंगणी वर्दळत व वर्दळ घालत राहावे.
ईश्वराने एवढे मागणे आमचे मान्य करावे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा प्रमिलाताई. अरे बापरे संदीप दादा, खूपच सुंदर. गुरु <clears throat> Gurudada Patil, मनापासून धन्यवाद. किती सुंदर हो, मस्त. कवयित्री प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दीर्घ आयु लाभो हीच देवाकडे प्रार्थना. संदीप दादा, मनापासून धन्यवाद. खरंच सगळ्यांनी इतकं प्रेम करावं, <laughs> खरंच ना, अगदी भरभरून येतं हो. किती सुंदर, मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. छान छान शुभेच्छा देत आहे नाही. आमचे कवी फारच हुशार आहे बाई, खरंच खूप मनापासून भरून येतं आहे नाही सुलभाताई. आणि आता बघा, क्षण आनंदाचे जीवनी कटुगोड अनुभवाचे, कोपऱ्यात साठवी व्यक्ती तितक्या प्रकृतीचे. दीनदुबळ्यांसाठी धडपडे कायम असे मदतीचा हात, गरजूंच्या चेहऱ्यावरील आनंदाचे क्षण टिपी नेत्रात. आवडे माणसासवे सर्वांना सोबतीने घेऊन चालण्यात, वाणीतील माधुर्य जपे लोकसंग्रहाने जोडण्यात. मनाच्या मोठेपणाने जपी इतरांच्या मनाला भावनेला, खेळकर स्वभावाने प्रेमळ गोतावळ्यात गुंफे प्रत्येकाला. सौ स्नेहा मुकुंद शिंपी, नाशिक. मनापासून धन्यवाद ताई. क्षण आनंदाचे छान, एक माझी आहे इच्छा, ताई तुम्हाला माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रगती शिखर आता गाठताना एक इच्छा, सर्वांच्या कवितेला हो माझ्या खूप खूप शुभेच्छा. अगं बाई, मनापासून धन्यवाद. स्नेहा मुकुंद अवनी चंदा चंदा मुकुंद कौसडीकर. क्षण आनंदाचे शोधा आपणच, असावी लागते भाव मनाच. भौतिक सुखाची व्याप्ती अमर्याद, होतो कधीतरी नुकताच वाद. क्षण आनंदाचे एक एक धागा, दुःख पणवती ऐसे घेई ऐसा सोंगा. खसखशीचा आकार क्षण आनंदाचे, दुःख पचवती मोठ्या पर्वताचे. आनंदाचे क्षण यशाचेच चोखणे, यशापा अपयशासाठी मनात लपविणे. भणगे शैलेंद्र. खूपच सुंदर, मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. खरंच किती छान हो, किती मनाला अगदी भावून टाकतात. सर्व कवी कवयित्रींचे खूप खूप धन्यवाद. संगीताताई, मनापासून धन्यवाद. आज माझ्यासाठी क्षण आनंदाचे हा उपक्रम घेऊन खरंच माझ्या मनाला उभारी दिली आणि मला खरंच खूप आनंदी ठेवलं, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
तर नाही आपल्या वाढदिवसाला एवढ्या साऱ्या शुभेच्छा किंवा कुणी कार्यक्रम ठेवावे, खरंच मनापासून धन्यवाद. ऋणानुबंध जुळले मनाशी बांधली गाठ, असेच आशीर्वादाची पाहते मी जन्मोजन्मी वाट. मनापासून धन्यवाद सगळ्यांना. आज विविध माध्यमातून माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे असा क्षणोक्षण लुटत दिवसभर खूप काही शिकायला मिळाले आणि आनंद घेत हळूहळू सर्व रचना, कविता, व्हिडिओ, ऑडिओ, मेसेज वाचून आणि ऐकून मनाचे समाधान झाले. सगळ्यांच्या ऋणानुबंध जोडणारे माध्यम म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा. अनमोल ठेवा स्नेहगुणांची ठेवण जोडीला कायम असाच हृदयात साठवून ठेवता येईल आणि मला सुखद आठवणी मनात रुंजी घालत राहतील. सगळ्यांच्या ऋणात राहणं पसंत करून मी आनंद व्यक्त करते आणि आपले सगळ्यांचे आभार मानते. मनापासून धन्यवाद. माझ्या वाढदिवसाला एवढ्या छान छान शुभेच्छा आणि इतके छान सुंदर आशीर्वाद मिळाले, खरोखर मी धन्य झाले, भरून पावले. हार्दिक शुभेच्छा. बघा ना किती सुंदर. तुमच्या कलागुणांना अधिक वाव मिळो. तुमच्या संस्कारवाणीचा तुमच्या सभोवतालच्या संस्कारशील बालकांना अधिक लाभ मिळो, असे आरोग्य तुम्हास लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. प्रमिलाताई, वाढदिवसाच्या.